जुन्नर आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील पंधरा केंद्रांतील एकशे दोन जिल्हा परिषद शाळांतील दोन हजार तीनशे विद्यार्थ्यांना ऍफिनिटी एक्स पुणे यांच्या सी एस आर निधी अंतर्गत उर्मी संस्था आणि दुर्ग संवर्धन प्रतिष्ठान पुणे यांच्या सौजन्याने शालेयदृष्ट्या उपयुक्त असे रेनकोट वाटप करण्यात आले. दुर्गम आदिवासी भागांमध्ये पावसाळ्याच्या दिवसात विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अनेक अडचणी येतात. त्यामुळे रेनकोट वाटप करून विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी प्रोत्साहन द्यावे या उद्देशाने ऍफिनिटी एक्सचे संतोष जाधव, ललित बोंडे, आकाश सोकासने, मोहित शेट्टी, डॉन पिंटो, प्रवीण हरगुडे पाटील, महेंद्र सोलंके, अभिषेक पटाडे, सुमित गाड गावडे, मुळशी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वामन गेंगजे, दुर्ग संवर्धन प्रतिष्ठानचे संस्थापक संतोष जाधव, उर्मी संस्था अध्यक्ष रेश्मा शेंडे, आदिनाथ दरवडे, दिलीप तिडके, किशोर पेडणेकर, सौम्य राजन, अनिता कापरे, सायली फडके, आकाश तनपुरे, राहुल चुनीदास, रश्मी सपकाळ, सौरभ गायकवाड आदी मान्यवरांनी प्रत्यक्ष शाळांत जाऊन रेनकोट व खाऊचे वाटप करत विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. या सेवाभावी शैक्षणिक हितावह उपक्रमाचे गटविकास अधिकारी अर्चना कोल्हे, गट शिक्षणाधिकारी रुपाली धोका, शारदा प्रबोधिनीचे हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज येवले, विस्तार अधिकारी शैला निमसे, पुणे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे माजी अध्यक्ष दत्तात्रय वाळुंज, साने गुरुजी कथामाला राज्य उपाध्यक्षा वैशाली गाढवे, ज्ञानलक्ष्मी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा मनीषा कानडे यांनी अभिनंदन करत संबंधित संस्थांचे आभार मानले. सामाजिक बांधिलकी जोपासून आदिवासी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवल्याबद्दल ऍफिनिटी एक्स व उर्मी संस्था पुणे यांचा संविधान प्रास्ताविका प्रतिमा देऊन विशेष सन्मान करण्यात आला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.